जय श्रीराम. नमस्कार सर्वांना. आज एक वेगळी आनंद वार्ता, एका सुवर्ण क्षणाची साक्षीदार होण्याचा जो संयोग प्राप्त झालेला आहे त्याविषयी आपल्या सर्वांबरोबर निश्चितच मला संवाद साधायला आवडणार आणि त्यासाठीच म्हणून आज हा वेगळा क्षण आपण अनुभवणार आहोत. कालच अयोध्येहून निमंत्रण आलेलं आहे की त्या 22 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित म्हणून आहात. हे आपण पाकिट बघता आहात, याच्यामध्ये ते निमंत्रण आहे. संकल्प असं त्याला नाव दिलेलं आहे आणि अनादिक निमंत्रण असं त्याच्यावर म्हटलेलं आहे. देशभरातून आणि परदेशातून असे जे सगळेजण एकूण 8000 त्या ठिकाणी निमंत्रित आहेत, त्याच्यामध्ये एक होण्याचं भाग्य आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि शुभेच्छांमुळे मिळत आहे. आणखीन विशेष एक आपल्याबरोबर मला शेअर करावं असं वाटतं. हे तर पाहिलं आपण सगळ्यांनी निमंत्रण. मागच्या बाजूला तिथे जे मंदिर उभारलं जाणार आहे त्याचं हे चित्र आहे आणि आतमध्ये प्रत्यक्ष निमंत्रण आहेच. एक विशेष सांगावंसं वाटतं की अनेक सेलिब्रिटीज आजच्या भाषेत जे आपण म्हणतो त्यांना तर निमंत्रणं आहेतच आलेली. जे आध्यात्मिक गुरु म्हणून स्थापित आहेत त्यांनाही निमंत्रणं आहेतच. पण रामजन्मभूमी न्यासाचं हे विशेषत्व वाटतं की त्यांनी छोटे मोठे आपल्यासारखे काम करणारे जे कोणी कार्यकर्ते आहेत की जे निस्वार्थ, निरलस आणि समर्पित वृत्तीने सर्वसामान्यांशी जोडलेले राहून सनातन संस्कृतीची विचारधारा जनमानसात रुजत राहावी यासाठी आपापल्या परीने आपापल्या क्षमतेनुसार प्रयत्न करणारे आहेत, त्याची सुद्धा दखल या श्रीराम जन्मभूमी न्यासाने घेतलेली आहे. कारण आपला परिचय आधीपासूनचा आहे. आपण आपल्या चॅनलवर गीता गुंजन आणि पैरवी भगवद्गीतेची हा कार्यक्रम तर बघतोच, पण आज संवाद करताना विशेष वाटतं की श्री गुरुकुलम न्यास ही संस्था 2013 साली स्थापन करावी असा जो एक मनामध्ये संकल्प केला होता तो प्रत्यक्षात आणण्यासाठी या श्री गुरुकुलम न्यासाकडे जे अनेकानेक कार्यकर्ते याच समर्पित वृत्तीने जोडले गेले तेव्हा बळ मिळालं आणि हा न्यास प्रत्यक्ष कार्यान्वित झाला. आपला ग्रंथ श्रीमद bhagavadgeeta जो आजच्या काळातच फक्त उपयोगी आहे, 5000 वर्षांपूर्वीच फक्त उपयोगी होता असं नाहीच आहे ना, कालातीत आहे हा ग्रंथ. आणि म्हणून या ग्रंथाचा प्रचार प्रसार म्हणजे ग्रंथामध्ये जे ज्ञान कृष्णाने arjuna ला दिलं आणि नैराश्यामध्ये अडकलेला arjuna जो त्यातून बाहेर येऊ शकला, सध्याच्या काळात याची खूप गरज आहे आणि त्यातूनच हाच ग्रंथ निवडून याचा प्रचार प्रसार दूरदराजपर्यंत जावा यासाठी म्हणून श्रीगुरुकुलम् न्यास ही संस्था आपल्या 40 शिक्षकांसह आणि हजारो कार्यकर्त्यांसह निस्वार्थपणे, निरलसपणे, समर्पित वृत्तीने आणि निःशुल्क पद्धतीने हे काम करत आहे. अर्थात भगवद्गीतेच्या जोडीला उपनिषद तर हवीतच, कारण सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः. सगळ्या उपनिषदांमधून जे काय सारतत्व आहे ते भगवद्गीतेमध्ये, आणि त्याखेरीज कृष्णाने स्वतःचे विचार, नवे विचार काळानुसार भगवद्गीतेमध्ये मांडलेत. मग आजच्या काळात याचं महत्त्व काय हे सर्वांना समजलंच पाहिजे ना. पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा पोहोचवण्याचं माध्यम म्हणून श्रीगुरुकुलम् न्यास आपल्या सर्व कार्यकर्त्यांसह, प्रतिनिधींसह, शिक्षकांसह अविरत व्रत म्हणून स्वीकारून हे काम करण्याचा प्रयत्न करत आहे. इतक्या छोट्याशा कामाची दखल 2013 साली स्थापन झालेली ही संस्था आज 4 जिल्ह्यामध्ये फक्त याचा विस्तार आहे. ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, नाशिक जिल्हा आणि पालघर जिल्हा. महाराष्ट्रापुरता सीमित विस्तार आहे, पण गीतेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या बाहेर अगदी परदेशात सुद्धा विविध आयाम श्रीगुरुकुलम् न्यासानी प्रचार प्रसाराचे मांडणी केलेली आहे आणि त्या आयामांमार्फत आपण देश विदेशाशी ऑनलाईन पद्धतीने जोडले जात आहोत. तेव्हा केवळ 10 वर्षामध्ये मनापासून तळमळीने केलेल्या ह्या कामाकडे आवर्जून आपल्या ज्या जुन्या जाणत्या देशाच्या विकसनासाठी अखंड कार्यरत असणाऱ्या संघटनांनी याची दखल घेतली आणि या छोट्याशा कामाची दखल घेऊन ती राष्ट्रस्तरावर रामजन्मभूमी न्यासापर्यंत पोहोचवली. अर्थात यामध्ये राष्ट्रीय सेवा संघ आहे, आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, राष्ट्रसेविका समिती आहे आणि परिवारातल्या अनेक संस्था आहेत की ज्याच्याशी आधार म्हणून श्रीगुरुकुलम् न्यास जोडलेला आहे. तेव्हा या माध्यमातून रामजन्मभूमी न्यासाने दखल तर घेतलीच, पण एक वस्तुपाठ संस्थेला रुजायचं असेल, अखंड काम करत राहायचं असेल तर कशा प्रकारे सर्वांना जोडून घ्यावं, दखल घ्यावी आणि त्यांना योग्य तो सन्मान द्यावा, हे कशा प्रकारे साध्य करता येऊ शकतं याचा वस्तुपाठ आपल्यासारख्या श्री गुरुकुलम न्यासाला या श्रीराम जन्मभूमी न्यास समितीतर्फे मिळालेला आहे. आणि म्हणून त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं दायित्वच आहे आणि त्या सर्वांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करते. आणि या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्या कल्याणकरांच्या वतीने मिळालेलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की कल्याणकरांचीच मी एक प्रतिनिधी आहे. आपल्या श्री गुरुकुलम न्यासाच्या हजारो कार्यकर्त्यांची मी प्रतिनिधी आहे. आणि आपल्या या ज्या दीपस्तंभ असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्रसेविका समिती, वनवासी कल्याण आश्रम, ज्या ज्या संस्थांशी म्हणून आजवरच्या आयुष्यात मी जोडली गेले प्रत्यक्ष कामानी, त्या सगळ्यांप्रती खरोखरीच मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आणि सुवर्णक्षणाची साक्षीदार होऊन आल्यावर जी अनुभूती, जो अनुभव तिथे मिळेल तो पुन्हा आपल्याबरोबर शेअर करणारच आहे. तेव्हा आज आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, शुभाशीर्वाद घेऊन आणि आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करण्यासाठी 22 तारखेला अयोध्येला त्या मुख्य कार्यक्रमामध्ये प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यामध्ये मी निमंत्रित म्हणून असणार आहे. आपण सगळेजण सोबत असणारच आहात. परत आल्यावरती पुन्हा एकदा असेच भेटूया आणि तोही अनुभव, ती अनुभूती आपल्याबरोबर मी नक्कीच शेअर करेन. धन्यवाद. जय श्रीराम. जय योगेश्वर.